नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज बघा आपण कसली भाजी करत आहे. शेंगदाणे लावून पाट्यावर हिरव्या मिरच्या टाकून अशी शेपूची भाजी पातळ अशी बनवत आहोत. तर हे बघा, त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे मैत्रिणींनो, ही शेपूची भाजी घेतलेली आहे, ही पालकची भाजी घेतलेली आहे. ह्या दोन्ही भाज्या मिक्स करणार आहोत. आणि हे बघा, लसण घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हे शेंगदाणे, हे जिरे आणि हिरव्या मिरच्या, हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता आपण प्रथम काय करणार आहोत, प्रथम हे पाट्यावर हे वाटून घेणार आहोत. शेंगदाणे, हा लसण, हा हे जिरे आणि हे मीठ, हे असं आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या, हे वाटण पाट्यावर आपण वाटून घेणार, कारण मग पाट्यावर हे वाटणार आणि हे मिक्स करणार. पालकची भाजी, पालक आणि शेपू आज आपण करणार आहोत मिक्स भाजी. पौष्टिक असते, खायला छान असते, रक्तवाढीला बी खूप चांगले असते, बाळातण्यासाठी बी चांगले असते. तर आज आपण पातळ भाजी ही बनवणार आहोत. तर अशी मिक्स केले. आता आपण ही भाजी आता प्रथम आपण धुवून घेणार आहे, शिजायला टाकणार आहे आणि हे वाटण पाट्यावर वाटून घेणार आहोत. आता बघा, ह्या पातेल्याच्या बुडाला आपण तेल टाकणार आहोत शिजताना, म्हणजे भाजी चांगली शिजते. भाज्याचं पडलं बघा. आता भाजी आपण शिजायला लावणार आहोत. धुवून घेतली स्वच्छ. तर आता आपण शिजायला टाकत आहोत. सर्व भाज्या अशी शिजायला टाकायची. पालक आणि शेपू अशी मिक्स भाजी आपण करत आहोत पातळ. गॅस फास्ट करणार आहोत. त्या भाजीवर आपण ताट ठेवणार आहे शिजायला टाकल्यानंतर.
शिजण्यासाठी भाजी आपण ठेवली. आता हे वाटण आपण वाटून घेणार आहोत पाट्यावर. चला आता पातेलं हे झाकण काढून बघूया. मस्त अशी भाजी आपली शिजत आहे. मस्तपैकी भाजी अशी शिजत आहे पातेल्यामध्ये. हिरवीगार अशी पालकची आणि शेपूची भाजी आपण बनवत आहे. आरोग्याला खूप चांगलं असतं, रक्त वाढण्यासाठी चांगलं असतं, बाळातनीला बी चांगले असते. तर त्यासाठी पातळ असे आपण पाट्यावर वाटून शेपू पालकची भाजी बनवत आहे. त्याच्यामध्ये पालक मिक्स आहे, रक्तवाढीसाठी खूप छान, आरोग्यासाठी. तर ही बघा भाजी कशी आपली गदा गदा शिजत आहे. तर आता आपण परत झाकण ठेवणार आहोत, गॅस बारीक करून. हे वाटण आपण वाटून घेणार आहोत. तर हे बघा आपला पाटा कसा स्वच्छ आणि कसा धुतलेला आहे. पाटा त्यासाठी वाटण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर हे वाटण आता आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. हे असं चांगलं असं पातळ बारीक वाटणार आहोत त्याच्यावर भाजीसाठी. तोपर्यंत आपली भाजी शिजत आहे. हां बरोबर आहे. बस. हां असं
तू वाटणार मी
बोलू नको तू असं. हां असं. हे बघा असं पातळ वाटून घेणार आहोत आपण बारीक. असं पाणी टाकणार. चार पाच मिरच्या काढा, खूपच तिखट होतं हे होईल ना, म्हणून कमी तिखट. हे बघा असं बारीक असं खणा खणा वाटून घ्यायचं सर्व वाटण ह्या पद्धतीने. असं बारीक वाटायचं. संसार.
हे बघा, असं बारीक असं करायचं मैत्रिणींनो. हे बघा, किती बारीक झालेलं आहे. तिकडं आपली भाजी शिजते, इकडं आपलं वाटण बी. शेंगदाणे असे बारीक वाटायचे. तुमच्याकडे जर पाटा नसला तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घ्या. हे बघा, असं ह्या पद्धतीने वाटायचं. हे पहा, या पद्धतीने असं मस्त वाटून घ्यायचं. या पाटावर कसं चिकन असं बारीक वाटलं जातं. हे बघा, पाट्यावरचं असं वाटून भाजी खूप चवदार लागते बरं का मैत्रिणी. तर आज आपण शेपू पालकची पातळ अशी भाजी मस्त बनवणार आहोत. ते हे बघा, तर हे वाटण आहे ना, हे बघा कसं मस्त गोळा झालेला आहे. हे बघा वाटणाचा. तर हे वाटण आपलं झालं आहे. हां, आता हे वाटण झालेलं आहे. आता आपण पाटा धुवून पाणी घेणार आहोत त्याचं. पाटा बी धुणार आहोत. असा स्वच्छ पाटा धुवून ठेवायचा, कारण दुसऱ्यांदा पाटा आपल्याला लागतो. तर हे बघा, हे वाटण. हे वाटण आता आपण वाटून घेतलं. आता चला आपण हे वाटण भाजीत टाकूया. हे बघा, भाजी कशी मस्त शिजली आहे. आता भाजी आपण घरटून घेणार आहोत. अशी अशी चांगली घरटायची, म्हणजे काय होतं, भाजीला सगळा अर्क उतरला जातो. अशी घरटायची भाजी.
तर ही भाजी आपण एका ताटात ओतून घेणार आहोत. तर ही बघा अशी भाजी घरटून घ्यायची, अशी चमच्याने एक जीव करायची, म्हणजे खायला ना एकदम चवदार लागते. तर ही भाजी अशी चांगली घरटून घेतली. हे बघा अशी पातळ अशी चांगली भाजी शिजलेली आहे. आपण ही भाजी घरटून घेतलेली आहे. आता बघा ही पेस्ट झालेली आहे, चांगली मस्त शिजली. त्याच्यात तेल टाकणार आहोत. थोडं मसाला असं चांगलं परतणार आहोत. ते मसाल्याचं पाणी बी त्याच्यात टाकणार आहोत. ते चांगलं गदा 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 शिजून देणार आहोत. मग भाजी त्याच्यात टाकणार आहे आपण. आता हे आपण पीठ घेतलेलं आहे, याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत. चमच्याने असे मस्त असं हलवून देणार आहे. तोपर्यंत हे पीठ चांगलं भिजत आहे. बाजरीचं पीठ आहे, थोडंसं चिमटभर चण्याचं लावता, पण कोणी बाजरीचं लावता, त्याने खूप चवदार अशी भाजी होते. वरून गुंडाळ्यासाठी म्हणजे घट्ट होण्यासाठी लावलं जातं थोडंसं, जास्त नाही. हे बघा चमचमीत आणि अगदी मस्त असं शिजलेलं आहे. त्याच्यावरून हे पीठ टाकलं गेलं, ते बी त्याच्यातून चांगलं शिजलं जाईल. ही भाजी आता आपण टाकत आहोत. अशी बाळातनीसाठी एकदम छान अशी मस्त पातळ भाजी करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ही भाजी आपली तयार तयार होते आपली भाजी मस्त अशी. किती छान अशी तयार झाली, शिजली, असं वाटतं किती खावं. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपात्याबरोबर खा. खूप छान भाजी अशी ही झालेली आहे आपली. या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेपू आणि पालकची मिक्स भाजी बाळातनीसाठी कोणी सगळेच खाऊ शकता अशी भाजी आपण पातळ बनवलेली आहे. हे बघा आपली भाजी तयार झालेली शेपू पालकची मिक्स. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.